जय लहुजी, जय भीम. मी पंडित सूर्यवंशी. मी आपल्या सर्वांना आव्हान करतो, येत्या 24 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता उदगीर येथे अण्णाभाऊच्या पुतळ्याजवळ जुनं कला मंदिर या ठिकाणी 14 कोटी 96 लाख एवढ्या मोठा निधी या भागाचे आमदार आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री संजय भाऊ बनसोडे यांनी आणलेला आहे. त्या स्मारकाचं भूमिपूजन या ठिकाणी येत्या 24 तारखेला 11 वाजता होते. मी तमाम मातंग समाजातील बंधू भगिनींना आणि अण्णाभाऊ प्रेम्यांना आवाहन करू इच्छितो की मराठवाड्यातलं नाही तर महाराष्ट्रातलं हे सध्या होत असलेलं हे अत्यंत एक चांगला कार्यक्रम आहे. मला वाटतं मराठवाड्यातलं तर एवढा मोठा निधी असलेलं हे पहिलं स्मारक होणार आहे. या ठिकाणी पहिला मजला हा पार्किंगसाठी आहे. दुसऱ्या मजल्यावर या ठिकाणी एक चांगलं सुसज्ज अशी असलेली एक ज्याला अभ्यासिका स्टडी रूम म्हणतो आपण आणि ग्रंथालय, हजारोच्या संख्येनं ग्रंथ राहणार आहेत. मातंग समाजातील मुलामुलींना ज्यांना MPSC करायचे आहे, UPSC करायचे आहे, बँकिंगच्या परीक्षा द्यायच्या आहेत, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस इत्यादीच्या भरतीसाठी ज्यांना तयारी करायची आहे त्यांना या ठिकाणी सगळी सुविधा अभ्यासिकेच्या रूपानं त्या स्मारकामध्ये केली जाणार आहे. बाकी कॉम्प्युटर रूम आहे, डिजिटल रूम आहे. अण्णाभाऊचं चरित्र आपल्याला बालपणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी डिजिटल रूपानेही पाहायला आपल्याला मिळणार आहे. त्या ठिकाणच्या स्मारकामधल्या ज्या आतल्या भिंती असतील त्या भिंती राहणारे सगळं स्कल्प्टिंग करून सगळं अण्णाभाऊचं चरित्र, अण्णाभाऊ त्या ठिकाणी येणाऱ्याला पाहणाऱ्याला डोळ्यानं साक्षी होण्याचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि शेवटच्या मजल्यावर एक 750 या ठिकाणी प्रेक्षक बसतील असं जागतिक तोडीचं एक चांगलं सभागृह, एअर कंडिशन्ड, वेल कुसाइन्ड असं सभागृह ते राहणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण राहणार आहे की ज्यांनी आयुष्याचे 40 वर्षे आरक्षण वर्गीकरणाच्या चळवळीसाठी, वंचिताच्या रक्षणासाठी, आरक्षणासाठी ज्यांनी आयुष्य खेचलेलं आहे ते मंदाकृष्ण मादिगा आणि आपल्या सर्वांचं ज्याला दैवत म्हणतो अण्णाभाऊ साठे यांच्या सुनबाई सावित्रीमाई आणि त्यांचे नातू सचिनभाऊ साठे हेही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ज्यांना भारतीय जनता पार्टीनं पहिल्यांदाच संधी विधान परिषदेवर दिली ते अमितजी गोरखे, सुनील भाऊ कांबळे हे पुणे कॅन्टोन्मेंटचे आमदार आहेत. माजी मंत्री दिलीपभाऊ कांबळे तेही येणार आहेत. उमरखेडचे आमदार नामदेवजी ससाने तेही उपस्थित राहणार आहेत. जितेशजी अंतापूरकर देगलूरचे आमदार आहेत, तेही उपस्थित राहणार आहेत. इचलकरंजीचे आमदार राजूबाबा आवळे यांनासुद्धा या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. म्हणून मी महाराष्ट्रातील जे इंटेलेक्च्युअल आहेत अशांनासुद्धा विनंती करतो की या ठिकाणी एक परिसंवाद ठेवला जाणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आपण वेळेवर उपस्थित राहायचं आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो, हा समाजाच्या एकत्रीकरणाचा हा विषय आहे आणि ज्यांनी आयुष्यभर ज्यांनी परिश्रम घेऊन समाजासाठी जे लढले, मग ते रस्त्यावरची लढाई असेल, ते न्यायालयाची लढाई असेल, असं जिंकलेला माणूस मंदाकृष्ण मादिगा यांचा आपल्याला महाराष्ट्राच्या वतीनं उदगीर शहरामध्ये यथोचित त्यांचा सन्मान आणि सत्कार करण्याचं भाग्य आपल्याला लाभणार आहे. म्हणून आपल्या साक्षीनं हा सोहळा पार पडावा यासाठी सगळ्यांना मी आवाहन करतो. म्हणून आपण सगळ्यांनी 24 ऑगस्टला वेळेवर 11, 10:30पर्यंत आपण उपस्थित राहावं अशा प्रकारची मी विनंती करतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम.